एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजची स्टोरी ऐकून नक्कीच तुमचा घाम फुटणार आहे आणि ही स्टोरी ऐकून तुमच्या संगतीसुद्धा असं घडलं आहे की नाही जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमच्याकडे देखील स्टोरी असेल सांगायला विसरू नका. आपण आपल्या चॅनलवर तुमची स्टोरी सांगूया. तर आजची स्टोरी आहे साताऱ्याची आणि साताऱ्यामध्ये एक फॅमिली त्यांच्या गावाला जाते. फॅमिलीमध्ये आई वडील आणि मुलगा असतो. चांगल्यापैकी दोन तीन दिवस राहतात आणि मुलगासुद्धा म्हणजे एवढा पण बारीक नव्हता, आठवी नववीचा मुलगा. मित्रासंगती जेव रात्रीचं जेवण वगैरे झालं. मित्रासंगती जेवण झाल्यावर बोलला चल आपण एक राऊंड मारूया. आणि पावसाळ्याचा दिवस होता, छोटा छोटा वडा चालू होता, पाऊस नव्हता पण छोटा छोटा वडा वाहत होता. तर ते गेले आणि फिरून वगैरे आले. घरी आल्यावर आपापल्या घरी गेले, जाऊन झोपले व्यवस्थित. आणि सकाळी उठतोय तर काय, त्याचा त्याची जी कपडे होती ती सगळी फाटलेली होती आणि हळद कुंकू लावलेलं होतं कपाळी. तर तो विचारायला लागला की झालं काय मला, आणि त्यांची फॅमिली सांगतच नव्हती काय झालं. पण थोड्या दिवसानंतर त्यांची फॅमिली जे होते ते त्याला सांगायला लागली की तू त्या दिवशी रात्री जेव्हा वड्यावरून आला फिरून, तर त्यानंतर तुझं बिहेवियर घरात चेंज झालं. जसं म्हातारा माणूस कसा बिहेव करतो, बोलतो, त्याची बोलण्याची ट्यून, चालण्याची ट्यून, मोठा माणूस कसं बोलतो तसं तू बोलत होता. आणि त्याचं म्हणजे बिहेवियर एकदम चेंज झालं. रात्रीचा तो चहा प्यायला मागत होता आणि त्यानंतर त्याचे जे कपडेचं जे घालायची स्टाईल होती ते सुद्धा चेंज झालेली. खांद्यावर रुमाल आणि धोतर वगैरे घालून फिरायला लागला रात्रीचा. तर हे सगळं तुझ्या संगती झालेलं, नेमकं तुला काय झालेलं ते सांग. तर मला असं काय फील झालंच नाही, पण आम्ही तिथून फिरून आलो आणि मी झोपलो. नंतर माझ्या संगती काय झालं ते मला काहीच आठवत नाही किंवा मला काहीच माहीत नाही. तेव्हा ते सांगायला लागले की जे तुझ्या संगती होत होतं ते तुला पण माहीत नव्हतं, पण ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या खतरनाक होत्या की अक्षरशः तू तीन फूट हवेमध्ये उडायचा झोपेमध्ये आणि खाली पडायचा, हवेमध्ये उडायचा आणि खाली पडायचा. तर हे सगळं जे बघून गावातले जे एक तांत्रिक होता तो आला आणि त्यांनी सांगितलं की ह्याला बाहेरची बाधा झालेली आहे, पण आपण त्याला घरात काढू शकत नाही, त्याला घराच्या बाहेर न्यायला लागेल. जेव्हा तुला घराच्या बाहेर नेत होतो तेव्हा पंधरा ते वीस माणसांनी तुला धरलेलं तरी तू आवरत नव्हता. नऊ वर्षाचा मुलगा, तुम्हीच विचार करा, पंधरा वीस माणसाला आवरत नाही म्हणजे जालिम असणार. आता सीन काय झाला, बाहेर गेल्यानंतर तांत्रिक आणि ते जे भूतबाधा आहे त्यांच्यामध्ये बोलणं चाललं की आम्ही तुला हे देऊ, तू सोडून दे त्याला, आम्ही ते देऊ, तू सोडून दे त्याला. तो ॲग्रीच होत नव्हता, त्याला नॉनव्हेज पाहिजे नव्हतं. आता रात्री तर एवढ्या रात्री नॉनव्हेज कुठून आणणार? तर तो बोलला नॉनव्हेज नाही पण घरात अंडी तर आहे ना, ती द्या. तर सगळी गावची बोलायला लागली आमच्या घरात अंडी वगैरे काय नाही. तर ती जे भूत होतं भूतबाधा, त्यांनी सांगितलं की अमुक अमुकच्या घरात चार अंडी ती घेऊन या. आणि ती अंडी आणली, त्यांनी बॉईलसुद्धा करायला नाही सांगितलं का बॉईल नको, मला अशीच आणून द्या. आणि तशीच आणून ठेवली. तर ते जे नऊ वर्षाचा मुलगा होता तो अशा प्रकारे खात होता की ज जणू दहा वर्षाचा उपाशी. आणि अंडी कच्चीच फोडून खाल्ली त्यांनी आणि खाली जे पडलेलं जमिनीवर ते सुद्धा चाटून खात होता. तर हे सगळं दृश्य बघून गावातली माणसंसुद्धा जाम घाबरली. आणि जे तांत्रिक होता तो बोलला आता तुला तुझी अंडी दिलेली आहे, त्याचं शरीर सोड. आणि त्यानंतर त्या मुलग्याला अचानकच म्हणजे अंग सोडून दिला आणि तो मुलगा जमिनीवर पडला. तर ही अशी घटना साताऱ्याला झालेली आणि अशी घटना खूप साऱ्या लोकांसंगती होती, कोणाकोणासंगती झालेली आहे. आणि ते व्यक्ती व्हिडिओ बघत असेल तर जरूर तुम्ही सांगा की आमच्या संगती अशी घटना घडलेली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.